मित्रांनो, आजचा vlog थोडा हटके आहे. मी आलो होतो नदीवर, जिथं आम्ही दरवर्षी खूप मजा करतो, पण ह्यावेळी काही वेगळंच घडलं. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. पाऊस पडतोय आणि नदीला पाणी लागू लागलंय. मी पण रेनकोट उचलला आणि चक्क बोटीवर गेलो. त्या क्षणी फक्त आनंद, मस्ती आणि पावसात भिजायची मजा होती. पण दुसऱ्या दिवशी जे झालं ते खरंच खूप वेगळं होतं. दुसऱ्या दिवशी मी परत तिथं गेलो आणि एक खुटी जी नेहमी बोट थांबवायला वापरतो ती दिसेनाशी झालेली होती. सरळ पाण्यात गायब झालेली होती. मित्रांनो, तुम्ही खुटी बघत असाल, जराही दिसत नाही. आपल्याला पाण्यात उतरायला लागणार होतं. मी काही न विचार करता सरळ पाण्यात उतरलो आणि कमरेपर्यंत पाणी होतं. थोडा थरार होता, पण ते क्षणसुद्धा खास होते. इथं आपल्याला पाण्याची लेवल प्रॉपर माहीत नव्हती, त्यामुळे आपण एका रशीचा सपोर्ट घेतला, जी की दुसऱ्या बोटीची रशी होती. गढूळ पाण्यामध्ये प्रॉपर कळत नाही की खोल कुठं पाणी आहे आणि कुठं खड्डा आहे, त्यामुळं आपल्याला कुठल्या तरी गोष्टीचा सपोर्ट घेणं गरजेचं असतं. पाण्यात खूप शोधल्यानंतर मला ती खुटी भेटली. खुटी काढल्यानंतर मी आहे तसा बाहेर निघालो. पाणी गढूळ होतं, मला पाण्यामधलं काहीही दिसत नव्हतं. मी कसलाही न विचार करता सरळ बाहेर निघालो. नंतर आपण तिरकी झालेली बोट सरळ करत होतो, जेणेकरून आपल्याला प्रॉपर तिन्ही बाजूच्या खुट्या बांधता होतील. आणि मित्रांनो, हा वेगळाच अनुभव आहे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर. पावसात हे असं आम्हाला रोज काम करायला लागतं. दिवसातून दोन वेळा आम्हाला बोट ओढायला लागते. नंतर मित्रांनो, बोट आपण प्रॉपर सरळ केलो, आपण ती खुट्या वगैरे व्यवस्थित ठोकल्या जमिनीमध्ये. नंतर आपण घरची वाट धरणार होतो. हे अनुभव आठवणीत राहणार होते. आपण इथपर्यंत गाडी आणली म्हणजे याचा अर्थ हे पाणी भरपूर खाली आहे अजून. कोयना डॅमचं एकशे पाच टी एम सी पाणी भरायला अजून भरपूर अवकाश आहे. कमीत कमी दीड महिने लागतील मित्रांनो हे पूर्ण पाणी भरायला कोयना डॅमचं. तुम्ही आता बघाल की लांब लांबपर्यंत पाणी नाही आहे, म्हणजे इथपर्यंत पाणी संपूर्ण भरलेलं असतं. आता हे तुम्ही बघता, हे पूर्ण आटल्यागत पाणी दिसतंय, म्हणजे अजून हे इथपर्यंत भरणार आहे पाणी. ही लेवल एकशे पाच टी एम सीची आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे तीन दिवसाआधीचं दृश्य आहे आणि आत्ता एवढं पाणी तुम्हाला आता दिसेल बघा, आत्ता एवढं पाणी इथं. प्रत्येक पावसाची नवीन गोष्ट ऐकायला मिळतात. काही वेळा थोडं वेळ असणं सुद्धा गरजेचं असतं, कारण त्यातच खरी मज्जा असते. जर तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया एक नव्या पावसाळी आठवणींना.